होर्डिंगवरून राष्ट्रवादीचा प्रोटोकॉल गेलेला आहे आणि तिथे भाजपच्या नेत्यांचे फोटो आलेले आहे, देवेंद्र Fadnavis आंचा फोटो आला आहे. तर ह्या याचे संकेत नेमके काय आहेत त्यांच्या होर्डिंग?
अरे हे बघा, हे जे काय फ्लेक्स वगैरे लावतात हे काय तो प्रमुख माणूस सांगतो अशातला नाही. कार्यकर्ते आपापल्या मनाने करतात. त्यांचे भाजपमध्ये पण मित्र आहेत, अनेक पक्षात त्यांचे मित्र आहेत, त्यामुळे ते लावतात. आता कालसुद्धा ज्या शिवसेनेचे आमचे मित्र, आम्ही सगळे लग्नाला गेलो होतो त्यांच्या, तर त्या प्रत्येक जणांची आपापल्या परीने ज्यांची ज्यांची मैत्री असते ते लावतात.
साहेब, पण गेल्या काही दिवसांपासून आपल्याला राज्यपाल पद ऑफर केलं जात आहे, मात्र आपण नाकारतायत.
अरे बाबा, तुम्ही कोणी सांगितलं? एक तर मला राज्यपाल पद ऑफर केलेलं नाही का, हे आपला तर तुम्ही सांगता म्हणून मी ते ऐक म्हणजे ठीक आहे, ओके. परंतु मी त्या दिवशी सांगितलं की मी सर्वसामान्य लोकांमध्ये, मागासवर्गीयांमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे आणि मग त्यांच्यावर ज्या ज्या वेळी अडचणी येते किंवा वेगवेगळी संकटं येतात, तुम्हाला कल्पना आहे, त्या त्या वेळेला मला पुढे राहून लढावं लागतं. जर ह्या अशी पदं मी घेतली, राज्यपाल पद फार मोठंच आहे ते, पण मग मी काहीच बोलू शकणार नाही, कोणासाठी भांडू शकणार नाही, बोलू शकणार नाही. त्यामुळे मला त्या सगळ्या पदापेक्षा जे आहे मागासवर्गीय समाजाचा कार्यकर्ता हे पद सगळ्यात मोठं आहे.
साहेब, जे आहे ते अपात्र ठरणारे, आजपासून तशी कारवाई सुरू होती आहे.
आता बरोबर आहे ना. हा, ही जी मदत जी द्यायची होती ती गरिबांनाच द्यायची होती. आता ज्यांच्याकडे चार चाक्या गाड्या आहेत, त्यांच्या पेट्रोललाच महिन्याला दहा हजार रुपये खर्च येत असेल, त्यांना ह्या दीड हजार रुपये घेऊन काय करायचं आहे? हे जे आहे शेतात काम करणारे गोरगरीब महिला आहेत किंवा घरकाम करणारे काही महिला असतील किंवा आणखीन लहान काम करणारे जे गरीब कुटुंब आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. पण त्यावेळेला काय तेवढं काय लक्ष दिलं गेलं नाही आणि आता ते साहजिकच आहेत, त्यांचे जे नियम आहेत, तर मी तर मागे सांगितलं तुमचे काही जे काही नियम असतील ते या टी व्हीवर ते नियम एकदाचे येऊ द्यात की बाबा हे आमचे नियम आहेत, याच्यात बसतील त्यांनी ही मदत घ्यावी, बाकी त्यांनी जे मदत स्वतःहून सोडावी. वर्तमानपत्रात तुम्हाला जाहिरात देता येईल, ते काही कोणी करत नाही. आणि मी हेही सांगितलं, जर चार चाकी असणाऱ्या गाड्या गाड्या असणाऱ्या आमच्या भगिनी घेतली असेल मदत, तर आता ती मदत परत घेण्यात काहीही अर्थ नाही, मागण्यातही काही अर्थ नाही आणि तो उपद्व्याप करू नये असं माझं मत आहे. म्हणजे माझं मत म्हणजे सरकारचं मत नव्हे, एक कार्यकर्ता म्हणून माझं मत सांगतो मी. आणि स्वखुशीनं मग जे आहे ते त्या सगळ्या योजना जर ती सगळी लिस्ट जर आली म्हणजे नियमांची, तर गावातले लोकसुद्धा सांगतील अरे हे घर जे आहे या नियमात बसत नाही, आपोआपच मग सरकारला सुद्धा सोपं जाईल. पण आता सरकार सरकार ते त्याच्याप्रमाणे निर्णय घेतील,
साहेब, नाशिकच्या पालकमंत्री पदाची वाट भुजबळ बघतायत.
सोडावं ते त्यांना काही बोलू दे मला काय. उलट त्यांच्यावर आरोप व्हायला लागला धनंजय मुंडेवर, त्याला कोणी बोललं नाही, त्याला मी बोललो.
हे हे योग्य होणार नाही. काय जर खरोखरच ते त्यांच्यावरचे गुन्हे काही साबित होत असतील तर त्यांची त्यांचा राजीनामा मागणे योग्य होईल. हे दुसरं कोणी म्हणायच्या अगोदर मी म्हटलेलं आहे, त्याला उदाहरण पण मी दिलेलं आहे की माझ्यावर असेच आरोप झाले तेलगी संदर्भात आणि नंतर C B I B J B J पीची सी बी आय तिकडे बसली होती, आम्ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये, तरीसुद्धा त्या सी बी आयच्या रिपोर्टमध्ये आणि काय म्हणतात चार्जशीटमध्ये भुजबळ नावसुद्धा आलं नाही. त्यामुळे माझं उपमुख्यमंत्रीपद गेलं, माझं होम मिनिस्टरपद गेलं आणि एक प्रकारचा कलंक जे आहे लागला, त्रास झाला. असं कुणालाही होऊ नये असं मी उदाहरण देऊन सांगितलेलं आहे. त्याच्यापेक्षा आणखी मी काय बोलू?
धनंजय मुंडे भेट पण घेतली आपली मधल्या काळामध्ये.
भेट पण ते चौकशी करा, खरं असेल तर काय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत ते पाहतील ना काय करायचं.
सर, सभी सरकारी कार्यालय.
मिठाईच्या पेटाऱ्यातून नव्हे तर औरंगजेबाच्या माणसांना लाच देऊन महाराष्ट्रात परत आले, असं वादग्रस्त वक्तव्य राहुल सोलापूरकर यांनी केलं.
कोण कोणी?
राहुल सोलापूरकर.
राहुल सोलापूरकर.
अरे काय या लोकांना वेड लागलाय का काय लागलाय? हे कोण?
बरोबर.
हां, आणि औरंगजेबाला लाच लाच देणार असं ते सांगतात. अरे औरंग औरंगजेबाकडे सगळ्या अख्ख्या देशाचं राज्य होतं, त्याला कोण काय लाच देऊ शकतो? काहीतरी आपलं वाटेल ते विधानं करतायत. छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्याच्या तुरुंगातून मोठ्या सफाईनं सुटले त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार आणि त्यांचे जे वेगवेगळे प्लान्स त्यांनी संपूर्ण स्वराज्य निर्माण करताना वेगवेगळे प्लान करून त्यांनी ते बरोबर स्वराज्य निर्माण केलेलं, त्याचा जो भाग आहे, त्यांच्या हुशारीचा भाग आहे, त्याच्या रणनीतीचा भाग आहे, ते तिथून ते बरोबर आग्राहून सुटले. आणि जर तुम्ही म्हणता तसे जर ते सुटले असते काय तर ते काय आणि संभाजी महाराज काय दोघे आपल्या घोड्यावरून ते आरामात आले असते. पण त्यांनी संभाजी महाराजांना सुद्धा काशीला कुठेतरी सोडून दिलं, कुणाच्या तरी ताब्यात दिलं. एकटे एका मार्गानं ते महाराज पुढे आले आणि रायगडावर ज्या वेळा महाराज आले त्यावेळेला जिजामाता विचारतात की शंभूराजे कुठे आहेत काय, आणि त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. हा इतिहास आहे. आणि आता हे इतिहास तुम्ही आम्ही बदलणारे कोण? ठीक आहे, काय पुढे.
साहेब.